सिल्लोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती अध्यक्षपदी आमदार अब्दुल सत्तार यांची निवड, तर कार्याध्यक्षपदी प्रदीप आरके, रोहित आरके यांची निवड. सिल्लोड, आज 23 मार्च संध्याकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीची कार्यकारिणी संदर्भात शहरातील नागसेन बौद्ध विहार येथे माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यावर्षी अध्यक्षपद आमदार अब्दुल सत्तार यांनी स्वीकारावे असे आग्रह बैठकीतील सदस्यांनी धरला होता. त्यानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर उत्सव समिती अध्यक्षपदी आमदार अब्दुल सत्तार यांची निवड करण्यात आली. त्यासोबतच कार्याध्यक्षपदी प्रदीप आरके, रोहित आरके, सचिवपदी गणेश आरके, अविनाश आरके, कोषाध्यक्षपदी अमित आरके, प्रतीक आरके, अभिषेक साळवे, स्वागताध्यक्षपदी पवन भुईगळ, अजय आरके, तर उपाध्यक्षपदी किरण आरके, रोहन आरके यांची सर्वमताने निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, कृषी उत्पन्न बाजार समिती केशवराव पाटील तायडे, संचालक नंदकिशोर सहारे, सतीश ताटे, शिवसेना उपाध्यक्ष किशोर अग्रवाल, नॅशनल सूतगिरणीचे संचालक विठ्ठल सपकाळ, राजेंद्र ठोंबरे, व्यापारी महासंघाचे दुर्गेश जयस्वाल, प्रवीण कटरिया, शीतल गोसावी आदींची यावेळी उपस्थिती होती.